लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि सिंधुताई विखे यांची जयंती नुकतीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव, प्रवरा हायस्कूल निमगाव आणि अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ यांच्या संयुक्तरित्या प्राथमिक शाळेत उत्साहामध्ये कार्यक्रम सादर करण्यात आला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करून मार्गदर्शनपर भाषणे झाली. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी निमगाव ग्रामपंचायत सरपंच कैलास कातोरे, उपसरपंच अजय जगताप, अध्यक्ष चांगदेव जगताप, सदस्य रवींद्र जगताप, गणेश वालझाडे, मच्छिंद्र वदक, माजी सदस्य रावसाहेब कडलक, शिमोन जगताप, भानुदास कातोरे, खंडेराव कडलक, ॲडव्होकेट गोकुळ ठुबे तसंच उत्तमराव आरणे, रतन आरणे, दिलीप आरणे, तुषार जगधने, गिरीश आरणे, केतन खैरनार, एकलव्य ग्रुपचे योगेश नागरे, अजय सरोदे, सुनील आरणे उपस्थित होते. याप्रसंगी अण्णाभाऊ साठे मित्रमंडळातर्फे शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात साजरा करण्यात आला.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे, कारण त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की प्रत्येक जण आपल्या या गावामध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून शाळेसाठी असेल, गावासाठी असेल, ते त्यांचा हातभार लावतात आणि ह्याच हातभार ह्या जयंतीनिमित्त असतो. आणि खरंच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण हा अतिशय उपक्रम छान घेतला, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमित्तात आम्हाला सर्व मुलांना शाळेचा हा कार्यक्रम जो नितीन जगधनेने घेतलेला आहे. आमच्या रिक्षा union railway station, Sainagar railway station, Sujit Dada Vikhe Patil मित्र मंडळ, पुनीत भीम शक्ती आपे चालक मालक संघटना दरवर्षाक्रमाने दादांचं यांच्यावर शाळेवर किंवा आमच्या रिक्षा युनियनवर फार सहकार्य असतं दादांचं. त्याच मार्गदर्शनाखाली नितीन जगधनेंनी आज शाळेत जो कार्यक्रम अण्णाभाऊ साठ्यांचा घेतलेला आहे त्यांचे मी प्राथमिक आभार मानत आहे. आणि शाळेचे शिक्षक लोकांनी जे मुलांना किंवा यांना शिक्षण देत आलेलं आहे एकदम चांगलं प्राथमिक अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांच्या आत्म्याची शांती भेटू शकते. हे नितीन जगधनेंनी कार्यक्रम असाच पुढं करावा. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील और पणित भीम शक्ती आपे चालक मालक संघटना, साईनगर रेल्वे स्टेशन और बस स्टँड यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या आशीर्वादाने आम्ही ही रिक्षा युनियन चालित असतो. दर सालाबारमानी शाळेला जो खाऊचं वाटप करत असतो ते रिक्षा युनियनच्या वतीने और गावातल्या लोकांच्या यांनी आम्ही तो खाऊंचा कार्य शाळेच्या मुलांना कार्यक्रम देत असतो. धन्यवाद.
आज निमगाव कोराळे, तालुका राहता येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व प्रवरा हायस्कूल यांच्या व अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ निमगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही येथे अण्णाभाऊ साठे जयंती, लोकमान्य टिळक पुण्यतिथी व सिंधुताई विखे जयंती ही सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही येथे सादर केली. ही सादर करत असताना अण्णाभाऊ साठे यांचं जे कार्य आहे, यांना ज्या शिक्षणासाठी हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या त्या मुलांपर्यंत गेल्या पाहिजेत. त्याच्यामधून मुलांना एक उत्स्फूर्त शिक्षणाची निर्माण झाली पाहिजे का माणूस किती खर्च परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन दीड दिवस शाळा शिकून सुद्धा आज जगभरात प्रसिद्ध होतो. त्यामधून मुलांना ती प्रेरणा भेटली पाहिजे. त्यांनी त्यांच्या त्यावेळच्या समाजव्यवस्थेमुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही. त्यांच्या कितीतरी अशा मोठे हाल झालेले आहे. तरी ह्या कार्यक्रम आप आम्हाला प्रत्येक वर्ष आम्ही कार्यक्रम घेतो, यापेक्षाही पुढच्या वर्षी आम्ही मोठा करण्याचा प्रयत्न करू. या कामी आम्हाला जिल्हा परिषद शाळा विशेषतः गमे सर्व त्यांचे सहकारी, तसेच आमच्या हायस्कूल हायस्कूलचे सर्व शिक्षक वर्ग, तसेच आमचे अण्णाभाऊ साठे मित्र मंडळाचे कार्यकर्ते सुनील आरणे, संस्थापक अण्णाभाऊ साठे मित्र मंडळाचे संस्थापक उत्तम आरणे, अजय सरोदे या सर्वांचं सुद्धा या कामी खूप कष्ट आहेत. व आम्ही प्रत्येक वर्षाप्रमाणे हाही वर्षी आम्ही हा कार्यक्रम चांगल्या परिस्थितीमध्ये येथे साजरा केलेला आहे. तसेच आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला चांगदेव बॉस जगताप यांचे सतत आम्हाला सहकार्य लाभत असते. तसेच त्यांचे सहकार्य यापुढेही आम्हाला लाभो अशी मी त्यांना विनंती करतो. व आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त या तिन्ही थोर पुरुषांना विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. ते यार लोटा लागते नाही रे, लोटा ते फोटो पडले पण काय उपयोग?
अण्णाभाऊ साठ्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.